आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार किशोरभाई जैन यांच्या वैयक्तिक भेटीगाठीतून प्रचाराला सुरुवात. राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते भाईसाहेब टके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे विभागातील विकास पुरुष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नागोठणे गटातील जिल्हा परिषद उमेदवार किशोरभाई जैन यांनी वैयक्तिक भेटीगाठीतून नागरिकांशी संवाद साधून प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळी त्यांच्या समवेत नागोठण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाईसाहेब टके, बाळासाहेब टके, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर साळुंके, हरिशेठ काळे, बिपिन सोष्टे, विजय शहासने, मंदार चितळे, रुचिर मोरे, मंदार मोरे, संजयजी काकडे, नितीन पत्की, निम्याशेठ मोदी, शैलेश रावकर आदी ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते. हरीश काळे यांच्या नागोठणे येथील निवासस्थानी झालेल्या या सभेत परिसरातील सर्व प्रश्न, अपेक्षा आणि सूचनांवर चर्चा करण्यात आली. यावेळी सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन पुढील नियोजनाची रूपरेषा ठरवली.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.